देवाला शरण जाऊन त्याचे अखंड नामस्मरण करत जावा, म्हणजे सर्व काही मिळतं. प्रपंचाची आवड असू नये, मात्र प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी. प्रपंचातली कर्तव्य करणं हे पवित्र आहे, हे खरं आहे, पण त्यात गुंतून राहू नये. आणि म्हणून आपण मनाने भगवंताचे होऊन राहावं, देवाला मानावं आणि जे त्याला आवडेल तेच करावं. हेच परमार्थाचं सार आहे. अरे देह केव्हा जाईल याचा काही नियम नाही, पण भगवंताचा विसर हेच मोठं पाप आहे. अरे काल झालेला आज सुधारता येत नाही, पण चालू क्षण मात्र दौडू नका, निराश होऊ नका. अरे प्रपंच पुरा होण्याकरता आपण मरेपर्यंत काम करतो. अरे मग भगवंताचे होण्याकरता, भगवंत जोडण्याकरता थोडे कष्ट का करू नयेत?